नमस्कार, मी राहुल लोंढे, काष्ठशिल्पकार. आज मी काष्ठशिल्प कशा पद्धतीनं तयार करता येऊ शकतं याचं एक छोटं प्रात्यक्षिक घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. मला आशा आहे की तुम्हाला हे नक्की आवडेल. वरवर निरर्थक वाटणाऱ्या लाकडामध्ये काय दडलंय, कुठली कलाकृती त्याच्यामध्ये दडली आहे, हे जर पाहायचं असेल तर आपण प्रत्यक्ष प्रयोग करून पाहूया. या ठिकाणी मला वाटतंय माळावरती कुणीतरी चूल मांडलेली होती आणि याच्यासाठी इंधन म्हणून आणलेलं हे लाकूड आहे. बघूया आपण या लाकडामध्ये कुठला आकार दडलाय ते. हे जे लाकूड आहे, असं म्हणतात की हे वरवर निरर्थक वाटतंय आकार, जर आपण वेगवेगळ्या अँगलनी जर पाहायचा प्रयत्न केला तर तुम्हाला सुद्धा तुमच्या दृष्टीनं यात वेगवेगळे आकार दिसू शकतात. तर मी हेच सांगत असतो किंवा नेमका आकार समोर आणणं, तर मला जो नको असलेला भाग आहे तो मी पहिल्यांदा काढून टाकतोय. मला या लाकडामध्ये एका सरड्याचा आकार दिसला आणि मला पहिल्यांदा जाणवले ते हे एक्सप्रेशन. हा जो प्राणी आहे सरडा, याच्यामध्ये अजून बरेच बदल होणार आहेत. ऍक्च्युली मी स्पॉटवर हे काम केलं, याच्यावरती बरेच प्रोसेस करणार आहे. याला पॉलिश करणं असेल, दुसऱ्या एखाद्या लाकडावरती किंवा लाकडाच्या फांदीवर सेट करणं असेल, आणि अशी बरीचशी शिल्प आहेत की जी त्यांना व्यवस्थित स्टँड केल्यामुळं ती छान वाटतात किंवा ती जिवंत वाटतात. तर हे शिल्प सुद्धा तुम्हाला पुढच्या भागामध्ये कदाचित मी हे पुन्हा व्यवस्थित तुमच्यासमोर आणेन.